हाय हॅलो नमस्कार, मी TEJASWINI, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे तो तो शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सुंदर दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली होती आणि सकाळी सकाळीच बघा किचनमधली जी काही आपली कामे असतात ना तर ती आवरण्यासाठी बघा मी सुरुवात केलेली आहे. म्हणजे स्वयंपाक तर माझा झालेलाच होता, फक्त आता कुकर जो आहे तर तो मला लावून घ्यायचा होता. तर आता चपात्या वगैरे सगळं आवरून घेतलं म्हणजे, आणि त्याच्यानंतर मग म्हटलं आता कुकर जो आहे तो लावून घ्यावा, कारण की जीविका स्कूलमधून आली की तिला ना पहिलं जेवण करायचं असतं. म्हणजे कधीतरी तिचा मूड होतो, कधी कधी नाही होत. पण म्हटलं आपलं कुकर जो आहे तो लावून घ्यावा, जेणेकरून मग जर तिला भूक वगैरे असेल तर ती जेवून घेईल. आणि लहान मुलांचं कसं असतं बघा, सगळं त्यांच्या आवडीनुसार असतं किंवा मग त्यांच्या मनानुसार होतं की जर एखाद्या दिवशी खायचा मूड असेल तर ते पटकन जेवायला बसतात स्वतःहूनच, आणि नसेल तर मग आपण कितीही त्यांना फोर्स केलं तरीसुद्धा बघा ते जेवण करत नाहीत. तर आता ना जीविकाच्या पप्पांना नाश्ता करताना नेहमी कैरी जी आहे ना तर ती सकाळी नाश्त्यामध्ये म्हणा, दुपारी जेवणामध्ये म्हणा, जर दिली ना तर ते कधीच नाही म्हणत नाही. त्यांना कैरी प्रचंड आवडते. तर मग इथे ना कैऱ्या ज्या आहेत तर त्या मी दररोज अशा चिरून ठेवत असते. म्हणजे एक दोन कैऱ्या ज्या आहेत ना तर त्या रोजच्या रोज मी असं चिरून ठेवते, जेणेकरून मग नाश्ता वगैरे करायला बसले की मग त्यांना देता येईल. तर आता इथे ना बघा कैऱ्या ज्या आहेत तर त्या आमच्या म्हणजे असं पिकायला लागलेल्या आहेत आता, म्हणजे थोड्या दिवसात त्याचे आंबेसुद्धा तयार होतील. त्याच्यामुळे मग म्हटलं आता तोडायला नको, आता जेवढ्या होत्या तेवढ्याच मी आणल्या. म्हटलं आता जेव्हा त्याला पाड वगैरे लागेल तर मग काढून वगैरे ठेवता येतील त्या. तर आता इथे ना मग कैऱ्या वगैरे चिरून फ्रीजमध्ये ठेव ठेवून देणार आहे. आणि सकाळी सकाळी बघा असं एकदम बिझी रुटीन असतं प्रत्येकीचंच असं असेल, म्हणजे मुलांचं स्कूल, त्याच्यानंतर ना आपली घरातली कामं, घाई गडबड सगळं एकदमच बघा आपल्याला करावं लागतं आणि प्रत्येक गोष्ट आपल्याला मॅनेजच करावी लागते. म्हणजे कितीही नाही म्हटलं तरीसुद्धा ह्या गोष्टी ज्या आहेत ना तर त्या कराव्याच लागतात, त्या काही आपल्याला चुकत नाहीत. म्हणजे नाही जरी करायचं म्हटलं तरीसुद्धा आपल्याकडे पर्याय नसतो, क्लिनिंगशिवाय आपल्याकडे ऑप्शन नसतो आणि घरातल्या कामांशिवाय सुद्धा नसतो. एकदा मुलं स्कूलला वगैरे जायला लागली ना तर आपलं जे पूर्ण रुटीन आहे ना ते एकदम असं बिझी होऊन जातं. जोपर्यंत मुलांना सुट्ट्या लागत नाहीत ना तोपर्यंत आपलं जे रुटीन आहे ना बघा तर ते अशाच पद्धतीचं असतं. आणि सुट्ट्यासुद्धा लागल्या की कधी सुट्ट्या संपतात ते सुद्धा आपल्याला समजत नाही. कधीतरी मग असं वाटतं की मुलांचं स्कूल होतं तेच बरं होतं, कारण की मुलं घरी राहिली की खूप दंगा करतात, म्हणजे इतकं त्यांचा गोंधळ असतो ना घरामध्ये की काय विचारायलाच नको.
आणि जीविकाचं सुद्धा तसंच आहे, स्कूल असो किंवा नसो तिचा पसारा जो आहे तो पूर्ण घरामध्ये असतो. म्हणजे इथे काय थोडंसं राह पडलेलं असतं तिची खेळणी किंवा मग बेडरूममध्ये थोडीशी असतात. म्हणजे असं आवरायला घर घेतलं ना बघा की कुठे ना कुठे काहीतरी सापडतंच तिचं घरामध्ये. आणि मग एकदा क्लिनिंगला घेतलं की मग तिच्या ज्या काही गोष्टी असतात त्या सगळ्या एका बास्केटमध्ये मी असं भरून ठेवते, जेणेकरून मग सगळं जे आहे ते एका जागेवरती राहील. आता तिला कितीही सांगितलं की इथलं आवर किंवा तिथलं आवरून घे, तुझी खेळणी जी आहे ती व्यवस्थित ठेव, पण तरीसुद्धा बघा मुलांकडून काही ना काहीतरी राहूनच जातं. शेवटी आपल्यासारखी कामं मुलांना तर काही जमू शकत नाहीत आणि त्यांचं ते कामसुद्धा नाही की इतकं परफेक्ट एखादी गोष्ट करणं. तर आता इथे ना हॉल जो आहे तर तो क्लीन करायला घेतलेला होता आणि मग जीविकाची थोडीशी खेळणी वगैरे सुद्धा होती, तर मग ती सुद्धा आवरायला घेतली. तर आता ना तिची स्कूलची बॅगसुद्धा बघा मला धुवायची होती, म्हणजे टिफिन बॅग आणि स्कूलची बॅग दोन्ही खराब झालेल्या होत्या आणि तिच्याकडे एक्स्ट्राच्या आहेत, तर त्याच्यामुळे मग मी तिला ना आज दुसऱ्या टिफिन बॅग जी आहे तर ती दिलेली होती. आणि मग म्हटलं ही जी तिची बॅग आहे स्कूलची आणि टिफिनची दोन्हीही वॉश करून ठेवता येतील. म्हणजे सुट्टीचा दिवस असला की पटकन लक्षात येत नाही की तिची बॅग वगैरे धुवून ठेवायची आहे, पण एक्स्ट्राची आहे त्याच्यामुळे मग म्हटलं की चला तिची जी बॅग वगैरे आहे तर ती आज धुवूनच घेऊयात. तर आता इथे ना मग हॉलमधला सगळा पसारा वगैरे आवरला आणि त्याच्यानंतर ना मग क्लिनिंगची जी कामे असतात ना मग त्याला सुरुवात केली. तर सगळ्यात आधी ना मी हॉल जो आहे तो क्लीन करून घेत असते, कारण की हॉल क्लिनिंग वगैरे करून ठेवला ना की कामं थोडीशी आपली सोपी होतात. कारण की कसं पाहुणे वगैरे आले की डायरेक्ट हॉलमध्येच येतात, त्याच्यामुळे पहिल्यांदा हॉल जो आहे तो क्लीन करून घेतला तर बरं पडतं. कारण की कसं घरामध्ये पसारा वगैरे असेल आणि एखादा पाहुणं वगैरे आलं तर मग ते व्यवस्थित दिसत नाही. आणि आमच्या इकडे सतत कोणी ना कोणीतरी येणं जाणं जे आहे ना ते प्रत्येकाचं चालू असतं. अगदी सकाळी सहा वाजल्यापासून सुद्धा ना घरी येणं जाणं लोकांचं चालू होतं, कारण की सगळेच इकडे आमच्या इकडे लवकरच उठतात. त्याच्यामुळे मग कसं थोडंसं ग्रामीण भागसुद्धा आहे, त्याच्यामुळे सगळ्यांची सकाळ जी आहे ती लवकर होते. आणि मग असं कामानिमित्त का होईना किंवा शेतातली जी काही कामे वगैरे असतात त्याच्या निमित्ताने का होईना प्रत्येकाचं येणं जाणं हे चालू असतं. त्याच्यामुळे मग सकाळी सकाळी लवकर उठलं, सगळी कामं लवकर आवरून घेतली की बरं पडतं. आणि जर मी लवकर उठले तर लवकर माझे कामं आवरतात, शक्यतो तर मी लवकरच उठते, पण जर एखाद्या वेळेस चुकून जर थोडंसं लेट जरी झालं तरीसुद्धा ना कामं जी आहे ती माझी मी लवकर आवरण्याचाच प्रयत्न करते, जेणेकरून आपल्या घरामध्ये पसारा वगैरे राहणार नाही आणि पाहणाऱ्याला सुद्धा आपलं घर जे आहे ते स्वच्छ असं दिसलं पाहिजे. आणि मला सुद्धा मग घरामध्ये पसारा जरी झाला ना तरी थोडंसं असं कन्फ्यूज झाल्यासारखंच होतं, म्हणजे कुठून आवरावं ते मला पटकन कधी कधी लक्षात नाही येत, कारण की पसारा झालं की थोडंसं गोंधळल्यासारखं प्रत्येकालाच होतं. आणि मग आपली चिडचिड होऊ नये म्हणून मग मी काय करते, जसं माझं कामांची जी काही पद्धत असते, आधी कोणतं करायचं त्याच्यानंतर कोणतं करायचं किंवा आधी किचन क्लीन करायचा मग हॉल करायचा, म्हणजे असं सगळं जे नियोजन असतं ते मी आधीच ठरवून ठेवते. जर आधी हॉलपासून सुरुवात केली तर मग पूर्ण हॉलच क्लीन करून घेते आणि मगच किचनमध्ये जी काही कामं असतात ना तर ती मी आवरायला घेते. तर आता इथे बघा माझा स्वयंपाकसुद्धा आवरलेला होता आणि मग जीविकाच्या पप्पांचा सुद्धा नाश्ता वगैरे झाला होता, तर ते सुद्धा गेले होते. आणि मग आता जीविकाचे आजोबा येतात दूध घालून, तर तोपर्यंत मग त्यांच्यासाठी इथे स्वयंपाक जो असतो तो वेगळा असतो, म्हणजे भाकरी आणि भाजी असते त्यांच्यासाठी. तर मग ती सुद्धा आवरून घेतली. तर म्हटलं ते येतात ते तोपर्यंत आपली भांडी वगैरे जी आहे तर ती क्लीन करून घ्यावीत, कारण की एकदा किचन ओटा क्लीन करून झाला ना तर अर्धी कामं जी आहेत ना ती आपली झाल्यासारखीच आपल्याला वाटतात. आणि घरातल्या कामांचं इतकं फारसं असं काही वाटतसुद्धा नाही, कारण की पटकन काम जे आहे ते आवरतं आणि एकदा सवय झाली ना ह्या सगळ्या गोष्टींची तर मग कामाचं इतकं फारसं असं काही वाटतसुद्धा नाही. तर मग आता काय केलं, सगळा पूर्ण किचन जो आहे तो क्लीन करून घेतला. भांडी वगैरे सुद्धा माझी झालेली झालेली होती आणि मग भाजीला आणलेलं होतं, म्हणून मग म्हटलं चला सगळं व्यवस्थित ठेवून द्यावं. भाजीला बघा आणलं की लगेच ठेवून दिलं ना की ते खराब होत नाही आणि आता उन्हाळ्याचे दिवस आहेत त्याच्यामुळे ना सगळ्या गोष्टी व्यवस्थित अशा ठेवाव्या लागतात. प्रत्येक गोष्ट बघा आपण नवीन नवीन तर काही कोणाला एवढं कळत नसतं, पण एकदा आपण या रुटीनमध्ये रुळलं गेलो ना की मग आपल्याला सगळ्या गोष्टींची सवय लागते आणि ज्या गोष्टी माहीत नसतात ना तर त्या गोष्टीसुद्धा आपल्याला बघा समजून जातात. आणि आता लिंबसुद्धा आणलेली होती, तर लिंब खूप महाग आहेत, म्हणजे मला वाटते लिंबांचा भाव काहीतरी एकशे वीस रुपये किलो लिंब आहेत आता सध्या. आणि उन्हाळा इतका कडक आहे की प्रत्येकालाच वाटतं की थोडंसं लिंबू सरबत घ्यावं, उन्हाळा वगैरे असेल तर उन्हामध्ये आवडतं प्रत्येकालाच घ्यायला. तर मग म्हटलं लिंब वगैरे सुद्धा फ्रीजमध्ये ठेवून द्यावीत, म्हणजे ते पटकन सुकणार नाहीत. आणि मग दुपारचा वेळ होता, आम्हाला जेवणं वगैरे तर करायचीच होती, पण म्हटलं मग त्याच्या आधी काय करावं, शेंगा ज्या आहेत त्या फोडून घ्याव्यात, कारण की बरेच दिवस झालं चाललेलं होतं की शेंगा फोडायच्यात, पण वेळ काही मिळत नव्हता. आणि मग आज सगळी कामं पटकन आवरलेली होती, म्हणून मग म्हटलं की शेंगा ज्या आहेत त्या फोडून घ्याव्यात. आणि इकडे ना माझ्याकडे बघा मशीन आहे आमच्या इथे, तर त्यामुळे काय होतं ना शेंगा ज्या आहेत त्या पटकन फोडल्या जातात, म्हणजे जे वरचं साल असतं शेंगांचं तर ते सुद्धा बाजूला होतं आणि आपले शेंगदाणेसुद्धा बाजूला होतात. म्हणजे मग काय होतं, जास्त वेळ हाताने फोडायचं म्हटलं ना तर बोटं खूप दुखून येतात आणि असं मशीनने फोडायचं म्हटलं ना तर ते पटकन म्हणजे फोडलं जातं. त्याच्यामुळे ना बघा आता इथे अगदी अर्ध्या ते एक तासामध्ये ना मी जवळजवळ ना दोन किलो शेंगदाणे जे आहेत ना तर ते फोडलेले होते. आणि फक्त चाळणीने त्याला चाळून वगैरे घेतलं ना की मग सुपाने थोडंसं पाखडून वगैरे घेतलं तर आपले शेंगदाणे अगदी स्वच्छ होतात. तुम्ही बघू शकता किती शेंगदाणे जे आहेत ते अगदी स्वच्छ माझे झालेले आहेत. आणि अर्ध्या ते एक तासामध्येच माझं हे जे काम आहे ना बघा ते झालेलं होतं. तर आता हे शेंगदाणे आहेत ना तर मग ते नंतर ना मग मी काय करणार आहे, भाजून वगैरे त्याचा कूट वगैरे करून घेणार आहे. कारण की कसं एकदा शेंगदाण्यांचा कूट वगैरे करून ठेवला ना तर मग दहा ते पंधरा दिवस टेन्शन राहत नाही. आणि मग कधीतरी असं पोहे वगैरे करायचं म्हटलं की मग ते शेंगदाणे सारखं फोडत बसावं लागतं. त्याच्यामुळे मग एकदाच मी असं दीड ते दोन किलो शेंगदाणे जे आहेत ना ते आम्ही मशनीने फोडून घेतो, जेणेकरून मग टेन्शन राहत नाही. तर आता मग येत ना पाहुणे आलेले होते, तर पाहुणे म्हणजे आमच्या इथलेच आहेत ते, तर त्यांच्यासाठी मग इथे मी सरबत करत होते. तर मग म्हटलं चला सगळ्यांनाच देऊयात. आणि कसं आता पाहुणे वगैरे असं कोणी आलं वगैरे की मग एकाबरोबर सगळ्यांचंच सरबत जो आहे तो मी करून घेते. आणि उन्हाळासुद्धा आहे, त्याच्यामुळे मग थोडंसं थंड वगैरे पिलं तर आपल्यालासुद्धा बरं वाटतं. मग त्यांच्या निमित्ताने आपल्यालासुद्धा लिंबू सरबत जो आहे तो घ्यायला मिळतो. तर मग म्हटलं चला आता सरबत वगैरे त्यांना करून देते. तर आता इथे जीविकाला भूक लागलेली होती म्हणून मग तिच्यासाठी ते दूध चपाती जी आहे ना तर ती मी तिला चुरून देते. तर आता बारीक तर तिला काही चुरता येत नाही, त्याच्यामुळे मग मीच तिला असं व्यवस्थित चुरून देत असते चपाती. आणि तिला आवडते चपाती अशी चुरून खायला दुधामध्ये, मग त्याच्यामुळे तिला असं मी देत असते. कारण की लहानपणापासूनच तिने दूध चपाती जी आहे ना ती तिची फेवरेट आहे. आणि जास्त तिला आम्ही बाहेरचं सुद्धा देत नाही, घरातलं जे काही असेल ते आपलं आम्ही तिला म्हणजे खाण्याची सवय जास्तीत जास्त लावलेली आहे. त्यामुळे बाहेरचं ती जास्त काही एवढं फारसं असं खात नाही. आणि तिला असंच आवडतं भाजी भाकरी किंवा दूध चपाती किंवा वरण भात असं तिच्या आवडीचं जे असेल ते ती खाते. तर मग तिला आधी जेवायला दिलं, त्याच्यानंतर मग बाहेरसुद्धा सरबत नेऊन दिला. आम्ही सगळ्यांनी सरबत घेतला. त्याच्या थोड्या वेळानंतर मग जेवणं वगैरे झाली आणि मग जीविकाला घेऊन आम्ही क्लासमध्ये निघालो. तर आता तिला सोडवायला जायचं म्हटलं की मग तिथे थोड्या वेळ मला बसावं लागतं, कारण की मग आम्ही लगेचच म्हणजे तिला येताना अर्धा ते पाऊण तास तिचा क्लास असतो. मग तिथेच मी सुद्धा बसलेली असते आणि तिचे पप्पा मग आम्हाला सोडवतात आणि मग क्लास सुटायचा जो काही टायमिंग असतो त्यावेळेस मग ते न्यायला येतात. तर आता तिथे बसेपर्यंत मग काय होतं, मी सुद्धा बोर होते. मग आता काय करणार, मग तेवढ्या वेळामध्ये मी काय करते, माझे जे काही व्हिडिओज वगैरे असतात जे की शूट केलेले असतात तर मग ते तिथे मी बसून येत ना त्यांचं एडिटिंग वगैरे जे आहे ना तर ते करत असते. म्हणजे कसं माझासुद्धा वेळ जो आहे तर तो तिथे सत्कारणी लागतो असं म्हणायला काहीच हरकत नाही. आणि तिच्या क्लासबरोबर माझीसुद्धा कामं जी आहेत ना तर ती होऊन जातात. आणि मग तिला आम्ही क्लासवरून मग घेऊन घेऊन आलो आणि मग घरी आल्यानंतर फ्रेश वगैरे झाले, चहा वगैरे घेतला सगळ्यांनी. आता उन्हाळा कितीही म्हटला तरी प्रत्येकाला चहा हा लागतोच, कितीही गरमी असू द्या आमच्या इथे चहा जो आहे ना तो प्रत्येकालाच लागतो. तर मग आता इथे सगळ्यांसाठी येत ना चहा वगैरे ठेवला. त्याच्यानंतर मग म्हटलं आता शेंगदाणे जे आहे ते भाजून घ्यावेत, जेणेकरून मग त्याचा कूट वगैरे जो आहे तर तो करून ठेवता येईल. आता क्लासवरून आलं की तिला लगेच घाई असते की मला भूक लागली, मला जेवायचे काहीतरी, मला खायला दे. मग तिच्यासाठी इथे ना म्हटलं आज संध्याकाळच्या जेवणामध्ये वरण करावं. मग इथे ना मुगाची जी घरची डाळ असते तर ती शिजायला घातलेली होती. तर डाळीला थोडंसं शिजायला वेळ लागतो, त्याच्यामुळे मग मी ती पातेल्यामध्येच लावलेली होती. कारण की कुकरमध्ये शिजवायचं म्हटलं की ही जी डाळ असते ना घरची ती पूर्ण कुकरच्या भांड्यामधूनच बाहेर येते, त्याच्यामुळे मग ती तसा भात खात नाही. जर भाताला थोडीशी जरी डाळ वगैरे लागलेली असेल तर तिला मग ते आवडत नाही, त्याच्यामुळे मग मी असं सेपरेटच जी डाळ असते ना तर ती शिजवत असते. आणि मग आता इथे शेंगदाणे जे आहे ते व्यवस्थित असे भाजून घेणार आहे, जेणेकरून मग ते थंड झाले की मग ते व्यवस्थित कूट करून जे आहे ना तर त्याचा मी ठेवणार आहे. आणि घरातील बघा कामं करताना येत ना कधीच थकवा येत नाही, कारण की कसं रोजचंच काम आहे आणि आपल्या लोकांसाठी जेव्हा आपण एखादी गोष्ट करतो ना बघा, तेव्हा त्या कामाचं इतकं फारसं असं काहीच वाटत नाही. म्हणजे तुम्ही दिवसभर अगदी कितीही काम केलं ना तरीसुद्धा बघा तुम्हाला थकवा जाणवत नाही. कारण की आपल्या माणसांसाठी एखादी गोष्ट जर करायची ठरवली ना तर मग त्या गोष्टीचा थकवा बिलकुलसुद्धा येत नाही. कारण की बघा आपलं कसं असतं, आपण एखाद्याला आपलं मानलं मानलं की त्याच्यासाठी मग आपण काहीही करायला तयार होतो. तर त्याच पद्धतीने हे असतं, आपल्या लोकांसाठी एखादी गोष्ट करायची म्हटलं तर स्पेशली गृहिणींचं कसं असतं बघा की ते एखादं कामाला जर त्यांनी हाती घेतलं ना तर ते काम ते पूर्ण करतातच. म्हणजे एकदा जर घरातल्या कामांना सुरुवात झाली तर जोपर्यंत सगळी कामं अगदी परफेक्ट होत नाहीत ना तोपर्यंत बघा आपल्याला बसवतच नाही. तर आता इथे ना जीविकासाठी केलेली आहे मेथीची भाजी. तर तिला मेथीची भाजीसुद्धा फार आवडते. आता इकडे वरण तर शिजतंय, तोपर्यंत म्हटलं आता मेथीची भाजीसुद्धा होईल. आणि मग आमची जेवणं वगैरे झाली. जेवणं वगैरे आवरून घेतल्यानंतर मग मी काय करते, संध्याकाळचं माझं जे काम आहे ना ते थोडंसं लवकर आवरते. म्हणजे एकतर जेवण आमची लवकर असतात, आठ ते साडेआठपर्यंत आमचं जेवण वगैरे सगळ्यांचं आवरतं. त्याच्यानंतर मग मी भांडी वगैरे क्लीन करून घेते, घरं वगैरे झाडून घेते आणि मग लगेच जीविकाचा जो होमवर्क असतो तो तो करायला घेते. कारण की मुलांनासुद्धा बघा वेळ दिला पाहिजे. स्कूलमधून शिकून आल्यानंतर ना मग त्यांना ते एक्सप्लेनसुद्धा करता आलं पाहिजे. आणि पालक म्हणून आपलीसुद्धा जबाबदारी असते की आज दिवसभरामध्ये त्यांनी स्कूलमध्ये काय केलं किंवा कोणत्या पद्धतीने त्यांना शिकवलं गेलेलं आहे किंवा त्यांना त्यामधलं कितपत समजलेलं आहे, ही प्रत्येक गोष्ट बघा आपण समजून घेतली पाहिजे. जर मुलांना कुठे प्रॉब्लेम असेल, एखादी गोष्ट समजत नसेल तर मग आपण त्यांना ती समजून सांगितली पाहिजे. नाहीतर फक्त क्लासला जात आहेत आणि स्कूलला जात आहेत म्हणून बऱ्याचदा बघा आपण मुलांकडे दुर्लक्ष करतो. पण असं न करता त्यांनासुद्धा आपण थोडासा जो वेळ आहे आपला तो दिला दिला पाहिजे. आणि जीविकाचं आता इथे चाललेलं होतं स्पेलिंग लर्न करायचं. तर आता तिला ना उद्या टेस्ट होती म्हणून तिला स्पेलिंग लर्न करायचे होते, म्हणून मग तिच्याकडे इथे ना मी स्पेलिंग जे आहेत तर ते लर्न करून घेत होते. आणि मग तिचे जे स्पेलिंग लर्न झालेले आहेत तर ते ती मला सांगत होती. आणि मग जेव्हा ती एकदम करेक्ट आन्सर देते ना बघा, तर तेव्हा तिला खूप आनंद होतो. म्हणजे जर तिचं उत्तर अगदी बरोबर असेल ना त्यावेळेस तर मग काय बघायलाच नको, ती खूप आनंदी होते. आणि मला सुद्धा छान वाटतं की छोट्या छोट्या गोष्टींमध्ये सुद्धा तिला आनंद मिळतो. आणि तिचे जे स्पेलिंग्स आहेत ते करेक्ट आहेत किंवा आज स्कूलमध्ये जे काही घडलेलं आहे तिच्यासोबत ते ते सगळं शेअर करते. स्कूलमध्ये गेल्यापासून ते सुटेपर्यंत काही काही तिच्यासोबत घडले ती सगळं मला घरी आल्यावरती सांगते. तर I hope की आजचा हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.